वाटतंय का? खंत वाटतंय का काही?
कमी नाही, खंत वाटत नाही. लढलो ह्याला फार महत्त्व आहे. कारण मला वाटते की घरात का नाही दिसणार, 100% दिसतील, विधानसभेला दिसतील, महानगरपालिकेत दिसतील, सगळीकडे तात्या दिसतील तुम्हाला पाहिजे.
त्या त्या पुण्याला पहिल्याच प्रयत्नामध्ये, पहिल्याच टर्म मध्ये मंत्रीपद मिळालंय. तुमचं काही बोलणं झालं का किंवा शुभेच्छा वगैरे?
नाही, अण्णांचं मनापासून अभिनंदन मी करेल आणि मला वाटते की ज्या कारणांसाठी अण्णांना मंत्रिपद दिले त्याच्यामधनं अण्णा थोडं आता दिल्लीतनं पुण्यात पण येतील आणि पुण्यामध्ये आल्यानंतरनं अण्णांनी थोडं पुणे शहरातल्या रस्त्यांवरती, कारण अण्णा पुणे शहराचे 10 वर्ष स्वतः नगरसेवक आहेत, 2.5 वर्ष महापौर होते, स्टँडिंग कमिटी त्यांच्याकडे होती, त्यामुळे त्यांनी थोडं पुण्यातल्या रस्त्यांवरती वाहतूक, पुण्यातले फ्लायओव्हर्स याच्यावरती सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जर आज एवढ्या वर्षानंतरनं पुण्याला मंत्रिपद मिळाले, मंत्री पुण्यामध्ये होते परंतु निवडून आलेल्या लोकसभा सदस्यांना मला वाटतं 25-30 वर्षानंतर पहिल्यांदा मंत्री झाले, तर अण्णांच्या माध्यमातून पुण्याचं चांगलं नियोजन होईल, शहरातल्या रस्त्यांचं नियोजन होईल, शहराच्या वाहतुकीचं नियोजन होईल आणि ते झालं तर खऱ्या अर्थानं मंत्रिपद मिळाल्यानंतर त्या मंत्रिपदाचं काहीतरी पुणे शहराला मिळालं असं सार्थकी लागेल.
का ते शेवटचा प्रश्न आहे की कुठे कमी पडलाय असं वाटतंय का? खंत वाटतंय का काही?
कमी नाही, खंत वाटत नाही. लढलो ह्याला फार महत्त्व आहे. कारण मला वाटते की घरात बसण्यापेक्षा लढलेलं बरं आणि मी लढलो आणि माझं स्वतःचं मत नसताना मी ज्या भागामधनं 15 वर्ष नेतृत्व करतोय या भागामधलं एक सुद्धा मत नसताना पुणेकरांनी, जे पुणेकर, मी एक पोस्ट टाकली होती फेसबुकला, जे पुणेकर घरी आल्यानंतर म्हणतात चहा पिणार का, पाणी देऊ का, जेवायला वाढू का, त्याच पुणेकरांनी वसंत मोरेला 34,012 मतं दिली. म्हणजे मी पण एक पाहुणाच पुण्यामध्ये आलो होतो तरीसुद्धा मला 34,012 मतं दिली. जे काय कमी पडलं त्याचं आत्मपरीक्षण चालू आहे. नक्की vasant more चुकला, संघटना चुकली का अजून कोण चुकलं याचं आम्ही आत्मपरीक्षण करतोय आणि लवकरात लवकर नव्या जोमाने परत कामाला लागू. आत्तापर्यंत
विधानसभेला तात्या दिसतील का परत?
का नाही दिसणार, 100% दिसतील, विधानसभेला दिसतील, महानगरपालिकेत दिसतील, सगळीकडे तात्या दिसतील तुम्हाला. आणि मला वाटतं की माझं लढणं हा माझा टार्गेट होता आणि 2 वर्षापासून जर मला सांगितलं जात होतं आपल्याला लढायचं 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 आणि निवडणुका लढल्या गेल्या नव्हत्या. मला वाटतं की माझा खरंच आज राजसाहेबांना माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत आणि या शुभेच्छा असताना त्यांनी काल जो निर्णय घेतला एकत्र लढण्याचा, कदाचित हाच निर्णय लोकसभेच्या बाबतीमध्ये एकत्र लढण्याचा असता तर vasant more आज सुद्धा तिथंच असता. परंतु आता असो, त्या झाल्या गेल्या गोष्टी, आता परत पुन्हा तिकडं जाणं नाही आहे, तिकडून कुठून तरी सुधारणा करून आत्मपरीक्षण करून काहीतरी मार्गक्रमण करावं लागेल. तुम्ही म्हणल्याप्रमाणे कुठं कमी पडलो याचा शोध चालू आहे आणि बऱ्यापैकी मला वाटतं की त्याचा शोध घेण्यामध्ये मी यशस्वी झालो आहे. आणि भविष्यात महिना 2 महिन्यामध्ये निवडणुका आहेतच, त्यावेळेस काय करायचं काय नाही करायचं ते योग्य निर्णय मित्रपरिवारासोबत घेऊ करू.